हॅलो मैत्रिणींनो, चला जाऊया ना गव्हाचा हुरडा खायला. चला तर मग शेतात. बघताय ना, हिरवं हिरवं शेत, हिरवा हिरवा गहू, हिरव्या हिरव्या उंबया. उंबया छान टम्म फुगल्या बरं. मग मग ठरवलं गव्हाचा हुरडा खायचाच. मग काय, खसाखस कापला गहू आणि निघालो चंद्रपूरला. आता कशाला चंद्रपूरला? अहो, हुरड्याचा आनंद एकट्याने थोडं घ्यायचा, चार जण असले की हुरूप येतो हुरडा भाजायला आणि खायलाही. मग काय, उंबया दिसतात माझ्या सासूबाई लागल्या कामाला. आपल्या लेकरांना हुरडा खाता यावा आणि कसं भाजायचं, कसं साफ करायचं याचं प्रात्यक्षिकही कळायला हवं ना नवीन पिढीला. कसं? अहो, त्याचं काय आहे ना, गहू हा फार चिवट असतो बरं, फार मेहनत असते याला साफ करायला. त्या गव्हाची उंबई जर पूर्णपणे उरली नाही की मग घशाचं काही खरं नाही बरं. उंबया छान उलवायच्या, त्यात खोबऱ्याचे काप घालायचे, विलायची, अर्धा ग्लास पाणी, मीठ, थोडी साखर घालून दहा मिनिट कमी आचेवर शिजू द्यायचं. मग हा गोडसर हुरडा खाऊन बघा. आहा, माझा फेवरेट आहे बरं, करून बघा. हुरडा आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. येते पुन्हा हिरवा रंग घेऊन.